असं आहे की manoj jarange patil यांच्या सूचना म्हणा, मागण्या म्हणा, ह्या दिवसेंदिवस एक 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 वाढतच जातात. अगोदर त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातील जे आहेत निजामशाहीमध्ये अडकलेले आमचे जे आहेत बांधव आहेत ते तपासा. मग म्हणाले मराठवाड्यातील सर्व मराठा समाजांना द्या. मग म्हणाले की महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांना द्या. मग आता त्यांनी आणखीन एक नवीन हे काढलं. आता हे परत मागणी मान्य करायची झाली तर मग शेड्यूल कास्टच्या याच्यामध्ये काय करायचं, शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन त्याच्यात पण काय करायचं, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, दलित आणि आदिवासी यांचं सुद्धा रिझर्वेशन आहे, मग तिथे काय कुठला क्रायटेरिया लावायचा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत निर्माण होत आहेत.
आणि त्याच्यानंतर आज बरळलं का सकाळी परत महाजन साहेबाला मी कालच सांगितलेलं, गिरीश महाजन साहेब त्याला गोळ्या आणा तुमच्या खिशात असल्या दोन तीन द्या त्याला, ते जाईन कामातून, मथर झालेलं आहे त्याला गोळ्या द्या तुम्ही अशात, ते चालायचं टकोऱ्यावर, ते बरळलंच का परत? म्हणजे महाजन साहेबासुद्धा मोजीत नाही बाबा म्हणायचं, तो समज दिलेली असून त्यांनी सांगितलं होतं मला आम्ही समज दिली म्हणून, म्हणजे ते सरकारला मोजीत नाही म्हणायचं थोडक्यात, म्हणजे त्यांचंच खातो, त्यांच्याकडूनच मोठा झाला, त्यांच्यावरच आता उलट्या टांगड्या करायला लागला, त्याची सवयच ही पहिल्यापासून ती. मराठ्यांनी मोठं केलं, आता मराठ्यांच्या विरोधात गरळ वाकायला लागला. गोरगरीब ओबीसी बांधवांनी मोठं केलं, त्यातल्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाही. धनगर बांधवांनी मोठं केलं, त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीची भूमिका स्पष्ट करत नाही, त्याला तो वापर करायचा. पण आता सामान्य धनगर बांधव, सामान्य वंजारी बांधव आणि सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला ओळखलेलं आहे की हा राजकारणी माणूस आहे, ह्यो राजकीय फायद्यासाठी आपल्या गोरगरिबाचा वापर करतो, हे सामान्याच्या पक्का आता लक्षात आलेलं आहे. कारण तो भूमिका स्पष्ट करून त्याच्या केशी मागं घेण्यासाठी दाटून तो हे असे आंदोलनाची भूमिकेत उतरलेला आहे.